नमस्कार, यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत घागरीचा मेकओव्हर. आमच्या गावाकडे म्हणजे लातुरी भागात मार्गशीर्ष अमावस्येला वेळा अमावस्या म्हणतात. त्या दिवशी शेतात जेवायला जातात आणि जेवणात सगळ्यात जास्त मान या घागरीत ठेवलेल्या आंबिलीचा असतो. अशी घागर घरात पडून होती म्हणून मी तिचा मेकओव्हर करायचं ठरवले. प्लॅन असा काही नाहीये, पण बघूया काय लुक येतोय. मी इथे काही सामान घेतलं आहे. त्यात रंग, लेस, मिरर, टिकल्या, मोती, ग्लूची बॉटल. आधी आपण याला काळा रंग देऊन पूर्ण प्लेन करून घेऊया. रंग देऊन झाला, किती छान दिसतोय बघा. आता मी याला अशी लेस चिटकवून घेतली आहे. काही मापात गोल काढून त्याला लाल रंग दिला. मग त्याच्याकडेनी पिवळ्या रंगाने आकर्षक दिसतील असे चिपके दिले. एवढं केलं तरी किती छान दिसतोय डेरा. थोडंसं वेगळं काहीतरी म्हणून मध्ये मध्ये छोट्या मोठ्या आकाराच्या रेषा ओढल्या. सुचतच नव्हतं काय करायचं, पण छान दिसतंय ना. लाल रंगाच्या गोलात गोलाकाराचे आरशे अशा पद्धतीने चिटकवले. पुढे काय करावं कळतच नव्हतं. मग खाली पिवळ्या रंगाने फुलाच्या आकारात रंगवले आणि वरच्या गळ्याला पांढऱ्या रंगाने डिझाईन केली. मध्ये मध्ये टिकले चिटकवल्या. फुलांच्या कडेने लेस लावून थोडासा रंगकाम केलं आणि बघा हा फायनल लुक छान दिसतोय ना. लेस पण छान वाटतीये. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.